Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्कार, जर तुमच्या परिवारामध्ये कोणी दहावीची परीक्षा देत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन नागपूर मार्फत NDA, JEE आणि नीट परीक्षेसाठी फ्री क्लासेस सुरू केलेले आहे आणि जे विद्यार्थी आता दहावी परीक्षा पास होईल तर त्यांना या ठिकाणी आपला अर्ज करता येतो. तर हे क्लासेस निवासी असून तुम्हाला 2 वर्ष या ठिकाणी ट्रेनिंग दिल्या जाणार आहे. तर 120 विद्यार्थी या ठिकाणी नियुक्त केले जाईल. जर तुम्हाला यांचे क्लासेस करायचे असेल तर यासाठी एक एंट्रन्स एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये असे 120 विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. तर या क्लासेसची विशेषता म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एअर कंडिशन लायब्ररी, विशेष तज्ञाचे मार्गदर्शन आणि मुला मुलीसाठी सेपरेट वसतिगृह पण उपलब्ध आहे. तसेच 11वी आणि 12वीची ऍडमिशन पण त्यांच्या मार्फत केल्या जाईल. तर याच्या एंट्रन्स एक्झामसाठी खाली जे इन्स्टिट्यूटची वेबसाईट दिलेली आहे www.siddhantedu.com, तर यावर आपण रजिस्ट्रेशन करू शकता. याची अंतिम तारीख आहे 28 फरवरी. संपूर्ण माहिती घेण्यासाठी सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन याचा खाली पत्ता दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 8999904128 किंवा 8788756460 यावर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ खूप महत्वाचा होता. जे विद्यार्थी आता दहावीची परीक्षा देणार आहे त्यांना नक्की शेअर करा.
महावितरणाच्या अधिकाऱ्यांस तुम्ही लग्नाला आले का? आमदार हेमंत ओगलेंनी घेतले फैलावर. विस्थापितांना दुकान गाळे द्या, अन्यथा मला गाळ्याचे कुलपे तोडावे लागतील. आमदार हेमंत ओगले यांचा पालिका प्रशासनास इशारा. अतिक्रमण काढण्याचे आदेश नेमके कोणी दिले? महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी आमदारांना कोणतीही टिप्पणी दिली नसल्याने आमदार हेमंत ओगले यांनी अधिकाऱ्यास फैलावर घेतले. आपल्या बैठकीचे कोणते पत्र मला मिळाले नाही. आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून ही बैठक अँटेन हजर करीत आहे. यावर ओगले यांनी तुम्ही काय हात हलवत लग्नाला आलात काय, असा प्रश्न करून महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता शैलेंद्र बागिरे यांची खरडपट्टी काढून चांगलेच धारेवर धरले. नगरपालिकेने विस्थापित झालेल्या छोट्या व्यापाऱ्यांना उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले गाळे वाटप करावे, अन्यथा मला बंद गाळ्याचे कुलपे तोडून विस्थापितांना गाळे वाटप करावे लागेल, असा खणखणीत इशारा देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरासह 32 गावाची स्वतंत्र बैठक देवळाली प्रवरा येथील समर्थ बाबूराव सांस्कृतिक भवनाना घेण्यात आली. जिल्हा परिषद पाणी पुरवठा, पंचायत समिती बांधकाम विभाग, वन विभाग, जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग, नगर रचना, पोलीस ठाणे, आरोग्य विभागा, महसूल विभाग आदी विभागातील प्रश्न उपस्थित झाले होते. हे सर्व प्रश्न तातडीने सोडविण्यास सांगितले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाअंतर्गत उपअभियंता प्रशांत जाधव यांनी आंबी, अमळनेर, केसापूर, गंगापूर आदी ग्रामपंचायत हद्दीतील पाणी योजना पूर्ण झाल्याचे सांगितले. माना या भागातील उपस्थित ग्रामस्थांनी हरकत घेत पाणी योजना चालू झाली म्हणताय तर नळाला पाणी का येत नाही असा प्रश्न करून उपअभियंता जाधव यांची बोलती बंद केली.
देवळाली प्रवरा नगरपालिकेने शुक्रवारी काढलेल्या अतिक्रमणासंदर्भात अतिक्रमणधारकांनी प्रश्न उपस्थित करून आमची रोजी रोटी बंद झाली, आम्ही कर्ज कसे फेडायचे व कुटुंब कसे चालवायचे, आमच्या समोर आत्महत्याशिवाय पर्याय नाही, आम्ही विस्थापित झालोय, आमची सोय करून द्या असे सांगत असताना दिनेश भाग्यवान नामक व्यक्ती अश्रू अनावर झाले. या बैठकीसाठी आमदार हेमंत ओगले यांच्यासह करण ससाणे, सचिन गुजर, काँग्रेसचे राहुरी तालुकाध्यक्ष बाळासाहेब आढाव, कृष्णा मुसमाडे, दत्ता कडू, बाळासाहेब खांदे, सुरेश निमसे, भागवत मुंगसे, सुखदेव मुसमाडे पाटील, कुणाल पाटील, मयूर आडागळे, अत्तम कडू, भाऊसाहेब वाळुंज, ज्ञानेश्वर कोळसे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील, गट विकास अधिकारी सुधाकर मुंढे, नायब तहसीलदार सचिन औटी, संध्या दळवी यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे, राहुरी लोकेशन, देवळाली प्रवरा.